चाकू, सुरी, तलवारी, रॉड, चॉपर यांसारख्या हातांमध्ये कुंचला, ब्रश, रंग, माती बघायला मिळते. ही दृश्य आहेत धुळे जिल्हा मध्यवर्ती कारागृहातील. या ठिकाणी विविध गुन्ह्यांमध्ये शिक्षा भोगत असलेले बंदिवानांकडून गणेश मूर्ती साकारण्यात आल्यात आणि याच गणेश मूर्तींना अखेरचा हात मारला जातोय. एका गुन्ह्यामध्ये शिक्षा भोगत असलेल्या कैद्याला मूर्तिकला अवगत होती आणि त्यानं इतरांना देखील गणेश मूर्ती घडवण्याचं प्रशिक्षण देऊन कारागृहामध्ये गणेश मूर्ती कार्यशाळा सुरू केली. कारागृह अधीक्षक एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या बंदिवानांनी तब्बल 501 गणेश मूर्ती बनवण्याचा संकल्प केला असून या मूर्तींसाठी शाडू माती, पर्यावरणपूरक रंग वापरले जात आहेत.
मी या कारागृहामध्ये श्री गणेश उत्सव संपूर्ण राज्यामध्ये अतिशय श्रद्धेने, आनंदायी व उत्साहात संपूर्ण महाराष्ट्रभर हा सण साजरा केला जातो. यासाठी खुले कारागृहातून जे बंदी येथे वर्ग झालेले आहेत त्यांच्या हाताला काम आणि रोजगार यामधून उपलब्ध झालेला आहे. माननीय श्री प्रशांत बुर्डे सर, त्याचप्रमाणे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री जालिंदर सुपेकर सर यांच्या प्रेरणेने हा उपक्रम आम्ही येथे राबवित आहोत. यामध्ये बंद्यांना त्यांचा मेहनताना देण्यात येत असून यामध्ये 21 प्रकारच्या वेगवेगळ्या ज्या मूर्ती आहेत, ज्याप्रमाणे लालबागचा राजा, श्रीमंत दगडूशेठ गणपती अशा प्रकारच्या मूर्ती येथे बंदी बांधव तयार करीत आहे. खुले कारागृहातील बंदी बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा यामागचा आमचा उद्देश असून धुळे जिल्हा कारागृह, खुले कारागृह यामध्ये हा अभिनव उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे. मागील वर्षी बंद्यांनी बनवलेल्या ज्या काही आकर्षक सुबक गणेश मूर्ती होत्या त्यांना स्थानिक नागरिकांनी अत्यंत चांगला प्रतिसाद दिलेला आहे. त्याचप्रमाणे ही संपूर्ण शाडू मातीची मूर्ती असून ही इको फ्रेंडली आहे, पर्यावरणाला यापासून कुठलाही धोका नाही, अशा प्रकारचा हा उपक्रम आम्ही चालू ठेवलेला आहे.
सद्यस्थितीमध्ये आम्ही 501 मूर्ती बनवण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे आणि येत्या 5 सप्टेंबरपर्यंत ह्या आम्ही स्थानिक नागरिकांसाठी विक्रीसाठी खुल्या करणार आहोत.
कोणत्याही साच्याचा वापर न करता या कैद्यांनी शाडू मातीपासून अतिशय सुबक अशा गणेश मूर्ती बनवल्यात. लालबागचा राजा, दगडूशेठ हलवाई गणपती, गरुडावर विराजमान गणपती, बाल गणेश यांसारख्या विविध मूर्ती या बंदिवानांनी बनवल्या असून मूर्ती घडवणाऱ्या या कैद्यांमध्ये 9 शिक्षा झालेली तर एक न्यायाधीन बंदी यांचा समावेश आहे. मागील वर्षी देखील या कैद्यांनी 101 पर्यावरणपूरक मूर्ती घडवल्या होत्या. यातून कारागृह प्रशासनाला 1,14,000 रुपयांचं उत्पन्न प्राप्त झालं होतं. या वर्षी देखील कारागृह प्रशासनाला यामधून चांगलं उत्पन्न गणेश मूर्तींमधून प्राप्त होईल आणि या बंदिवानांच्या कलेला देखील दाद मिळेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. Prashant Mahire, Maza Maharashtra News, Dhule.